दूध वगैरे काढून दोन गाई आपल्या साडेसहालाच बाहेर गेल्या चरायला काळोखातच. आणि आता ह्यांची दूध काढून आम्ही ह्यांना पण सोडून देणार आंबवण घालून. आणि इथे चहा ठेवलाय. सकाळच्या थंडीत एवढ्या भाज्या आम्ही काढल्यात, कारण या भाज्यांची ना ऑर्डर होती. हिरवा माठ चार जुड्या, एक लाल माठाची तिथे आमच्या शेजारीच हवी आहे, आणि हे मुळा. तर ह्या सगळ्या भाज्या जाणार आहेत हातखांब्याला. आणि ही एवढीच आहेत वांगी, म्हणजे अजून झाडाला आहेत पण काढली एवढीच आहेत आणि आता छोटी छोटीच आहेत. होती ती सगळी आता संपली. हा फक्त एक साईडला ठेवूया आपण. तर आता हे मोजून पण द्यायचे. भाजीवाले चालले.
भाजीवाले, दूधवाले, <laughs> कोंबडीवाले सगळे मिक्स आहे. मल्टी व्यवसाय आमचा. वाजले भरपूर हा, आठ वाजायला आले. ते भाजी काढेकाढेपर्यंत वेळ जातो, नाही तर सुयोग साडेसातलाच जातात. तरी पण आम्ही लवकर उठतो, पण काय दूध काढेपर्यंत पण आता थंडीतून हात नाही चालत ना पटापट दूध वगैरे काढायला. पण आत्ता पण मी भाजी काढली तर माझा हात नुसतं असे सुन्न पडले. एवढा मुळा भाजी राहिली, म्हणजे ह्याची आता काही एक जोडी होणार नाही, म्हणून मी आता माझ्यासाठीच ठेवली घरात. हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कालचा ब्लॉग मी आज कंटिन्यू करते. काल ब्लॉग म्हणजे बनवलाच नाही. सकाळ व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही जे बघितलंतच की सकाळचं थोडंफार काम दाखवलं, म्हणजे दूध काढत होतो, त्याच्यानंतर भाजी काढली, जी भाजी आमची हातखांब्याला गेली काल. आणि आता मुळा वगैरे सगळं संपलेलं आहे, म्हणजे मी पेरलं आहे पण तो अजून आला नाही आहे. काल दिवसभर अजिबातच वेळ मिळाला नाही, कारण की व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल, काल सर्व मांडव घालायचं काम होतं. एक कामगार होते आलेले, तर ते जेवण वगैरे सगळं त्याच्यामध्येच वेळ गेला. आज पण आलेत. तर हे बघा, असं काहीसं आम्ही मांडव घातलेला आहे दारामध्ये, आणि आता एकदमच सावली येते. हे कपडे असे तात्पुरती घातले आहेत, नंतर दुसरीकडे त्याची जागा करणार आहे. पण मी आज मशीन लावली आणि सुयोगना काय वेळ नाही आहे म्हणून मी आपल्या इथे टाकलेत. अजून दोन खुर्च्या बाहेर येतील, म्हणजे इथे आपलं कोणी बाहेरचं आलं तर घरात यायला कोण एवढं मागत नाही, जेंट्स वगैरे असले की मग इथल्या इथे बसून वगैरे चहा पाणी वगैरे होतं. इकडे गुरांसाठी करायचं आहे, तर खांब वगैरे रोवलेत, बाकी सगळं अजून करायचं आहे. आणि हे बघा, असा मांडव केला आहे, नारळाच्या झावळ्या टाकल्या सगळ्या वरती. नंतर मग असं उन्हाळ्यामध्ये ना, आता काय हिवाळाच आहे, उन्हाळ्यामध्ये गारवा पाहिजे तर आपण गवताची पेंडी वगैरे सुद्धा टाकू शकतो. तर ते आम्ही पुढे पुढे करू. आता आपण जेवण वगैरे उरकलं त्यानंतरच ब्लॉगला सुरुवात केली, कारण की कोणी असलं असलं ना घरी कामगार वगैरे की जेवण पटकन मला करायला म्हणजे घाई असते माझी की जेणेकरून भूक लागली तर जेवून घेतील. आपणच असलो की काही वाटत नाही, तरीसुद्धा माझं रोजचं जेवण हे लवकरच होतं, पण कोण आलं असेल तर त्याच्यापेक्षा पण लवकर होतं. आणि हे बघा, मुळा सगळा संपला आहे. तर इकडे मी आता आत्ता म्हणजे झाले दोन दिवस पेरला इकडे, ह्या दोन लाईनी कालच गेल्या, तर तिकडे मी ना आता करणार आहे. हा लाल माठ होता नव्हता तो सकाळी दिला आहे, तिकडे पण सर्व पेरायचं आहे.
लाल माठाचा एक वाफा आहे, पण तो उद्या परवाला काढायला होईल ते. आता सध्याला काढायला काय आहे तर पालक आहे, कारण काढण्यासारखा झाला आहे पालक. हिरवा माठ पण दोन दिवसांनी काढायला होईल. तिकडे आम्ही मोठाच वाफा केला आहे मुळ्याचा, कारण मुळा ह्या दिवसामध्ये भरपूर लागतो. आणि हा एक वाफा, म्हणजे दोन वाफे आहेत. त्याच्यानंतर लाल माठाचा पण तो आता दाखवला तो आहेच, पण तो संपत येईपर्यंत हा तयार होईलच. आणि त्याच्या मुळ्याच्या बाजूला पण आम्ही अजून एक मोठा वाफा लाल वाटा लाल माठाचा करणार आहोत. आणि आता इकडे बसायला एवढं भारी वाटतंय ना, दारी मांडव सजला आहे आमचा. तर काल ह्याच्यासाठीच व्हिडिओ बनवला नव्हता, कारण वेळच नव्हता अजिबात. दोन दिवस ना सतत आमचे बिझी बिझी जात आहेत. आजचा दिवस पण तसाच, पण आज सुयोग पाठीमागे काम करत आहेत अर्धा दिवस, आणि अर्धा दिवसानंतर ते पुढे येणार आहेत बहुतेक. तर माझं आता जेवण झालं तर म्हटलं आपण रिकामीच आहोत तर करूया. रिकामी असं नाही आहे, मला काम करायला जायचं आहे, भाजी पेरायची अजून. तर ऊन पण आहे, पण ठीक आहे जाते, कारण की भाजीला भरपूर डिमांड आहे, त्यामुळे करावंच लागेल. ऊन वगैरे असं काही बघू शकत नाही आम्ही. ते असं झावळ्याचं खाली आलेलं आहे ना, तर ते सुयोग नंतर आतमध्ये असे खोचून ठेवतील. ते काय आपण पण करू शकतो, कामगारांना सांगायची काही गरज नाही आहे. तर सुयोग बोलले ते मी आरामात करतो, सगळं काम आधी होऊन जाऊ दे. ते बघा इथे सर्व असं आलेलं आहे ना, ते सर्व आम्ही आतमध्ये खोचणार आहे. आणि लाल माठाला थोडा ब्रेक पडेल, जास्तीत जास्त चार पाच दिवसाचा, मुळ्याला जरा आठ दिवस जातील, कारण ना आम्ही भाजी जास्त प्रमाणात पेरली नाही, कारण आम्हाला ना माहिती नव्हतं की आपले एवढे गिराईक असतील. पण जे आमचे रोजचे होते ते आम्हाला माहितीच होतं, त्या हिशोबाने आम्ही केली होती. पण आत्ता काय झालं आहे की भाजी ना लांब लांब पण जाते, म्हणजे ज्यांचे नातेवाईक कुठे लांब राहणार असतील तर ते लोकं भाजी त्यांना पण घेऊन जातात, असं सर्व झालं आहे. वांगी म्हणा किंवा पालेभाजी म्हणा, आणि मेन म्हणजे ऑर्गॅनिक असते, शेणखतावर होते फक्त, कोणत्याही प्रकारचं केमिकल नसतं. त्यामुळे जे वयस्कर लोक आहेत त्यांना तर ही भाजी आवडते. आणि आपल्या तरुण पिढीलासुद्धा आता महत्त्व कळलं आहे की ऑर्गॅनिक खाण्याचं शरीरासाठी खूप चांगलं असतं ते, तर ते लोकं पण खातात आता पालेभाज्या वगैरे. त्यामुळे ना आम्ही कमीच पेरली होती, कारण की जर जास्त पेरून गेली नाही तर मग आपण तरी किती खाणार ना, कारण बाराला आपण खाऊ शकतो, पण सारखी सारखी तर एकच भाजी नाही खाऊ शकत ना सतत, कंटाळा येतो खाऊन पण. तर म्हणून आम्ही कमी पेरली होती. पण आता आम्हाला कळलं आहे की आमचे भरपूर गिराईक आहेत, कारण रोजच्या रोज भाजी जाते, रोजच्या रोज. तर आम्ही ना जास्त वाफा मोठा करण्याचा प्र प्रयत्न नाही करणारच आहोत.
सध्या आता केलेच आहे तसं पण मुळ्याचे दोन, जे की मी तुम्हाला बोलले मगाशी, दोन मोठे वाफे, लाल माठाचे दोन तीन, हिरवा माठ, पालक एकच करणार आहे कारण तो कुटायचा आहे म्हणून. मेथी ना एवढी प्रॉपर नाही होते वाळूवर जरी केली तरी, कारण खूप वेळ लागतो आहे मेथीला. आत्ताशी ना एवढीच उगवली आहे वरती, तर त्याला बराच वेळ जाईल. तर तो वाफा ना एक अडला गेला आहे आमचा, त्याच्यामध्ये जर आम्ही वेगळी केली असती मुळा किंवा लाल माठ हिरवा माठ तर एव्हाना झाला पण असता, पण ठीक आहे. आणि कसं आहे ना, इथे पाण्याचा पण प्रॉब्लेम असतो गावी, त्यामुळे आम्ही कमी भाजी पेरली होती, कारण की ना आमच्याकडे तर नळाचं पाणी येतं आणि बोर किंवा विहीर वगैरे आमच्याकडे नाही आहे. तर आता थोड्या दिवसांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल पाण्याचा, काही नाही, बघूया कसं काय ते. पण भाजी तर करणार आहे, कारण नळाच्या पाण्यामध्ये आम्ही गुरांचं बघतो, परत आमचं स्वतःचं, परत त्यावरून त्यामधून पण ॲडजस्ट करून भाजी करतो आहे. तर एवढं सगळं पाणी पुरत नाही आम्हाला, म्हणून आम्ही थोडं थोडंच करतो. पण आता आम्ही करणार आहोत जास्त. हे ना मागे काम करतायत, पण ह्यांना मी जरा दोन मिनिटासाठी बोलवलं आहे, कारण मला हे पेरायचं आहे. तसं मी खोदून केलं आहे, म्हणजे टिकवणी थोडंसं खोदलं आहे, पण तरीसुद्धा ह्यांना दाखवते की बरोबर आहे की नाही, कारण पटकन करणं बरोबर नाही, कारण बरं व्यवस्थित नाही आलं तर परत. हे बघा घामाघूम झाले है ना.
हा हो.
अहो ते मी केलं आहे, तिथे खोदलं आहे थोडं टिकावणे, पण जर जरा बघा बघा जरा. हा टिकाव आहे ना, हा टिकाव घेतलेला. हा कुदळ कुदळ टिकाव नाही कुदळ. हां, आणि हे पण केलं आहे, दोन लाईनी पाडलेत, कारण तिकडे पेरलं आहे ना आपण, बरोबर आहे.
परफेक्ट.
तर ह्याच्यात मी मुळा पेरून घेतला आहे. हा जरा वेगळा कलर आहे आणि आम्ही दुकानातून आणतो ते जरा वेगळं असतं. हे आम्हाला पंचायतीतून मिळालं आहे पहिल्यांदा.
मिक्स करून देतात. पेरून तर झालं आहे लाल माठ आणि थोडंच होतं, संपला पूर्ण वाप्याला. जर मार्केटमधून दुसरा आणू तेव्हा मग तिकडे पेरू. आता ना काकडी पण धरायला सुरुवात होते. ते बघा, दाखवते मी. भरपूर फुलं आली, अजून आहेत पण ना त्या दिसत नाही आहेत, आतमध्ये लपल्या जातात. आणि दोडका पण आता धरायला सुरुवात होते. पाखरं आता कितपत ठेवतायत बघूया. हे बघा, हे बघा, मी पण बसले जरा वेळ, जरा बरं वाटतं इथे बसायला. घरात फॅन लावून बसल्यापेक्षा, कारण दुपारच्या वेळेस तेवढी थंडी लागत नाही. आता सव्वा चार झालेत, चहा वगैरे करते, त्या दोघांना पण देते, मी पण घेते. तोपर्यंत दूध काढायचा टायमिंग होईल.